उदगिरी हायस्कूलमध्ये 'हदगा' महोत्सवाचे महत्त्व विद्यार्थ्यांसमोर उलगडलं. उदगीर शाहूवाडी येथील श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित उदगिरी हायस्कूलमध्ये नुकतंच विद्यार्थ्यांसाठी हदगा या पारंपरिक महोत्सवाविषयी माहितीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विषय शिक्षकांनी हदगा महोत्सवाचं सांस्कृतिक, सामाजिक आणि पर्यावरणीय महत्त्व सविस्तरपणे स्पष्ट केलं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना माहिती देताना सांगितलं की हदगा विशेषतः अश्विन महिन्यात स्त्रिया आणि मुलींमध्ये उत्साहाने साजरा होणारा एक पारंपरिक खेळ आणि उत्सव आहे. शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता हा सण शेतीत आलेल्या नवीन पिकांबद्दल ईश्वर आणि निसर्गाचे आभार मानण्याचा एक विधी आहे. पावसाळ्यात कष्ट केलेल्या शेतकरी बांधवांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा उत्सव महत्त्वाचा आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा. या निमित्तानं मुली एकत्र येऊन पारंपरिक गाणी म्हणजे हदग्याची गाणी म्हणतात आणि फेर धरतात. यामुळे सामुदायिक एकोपा वाढतो आणि आपली सांस्कृतिक परंपरा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यास मदत होते. पर्यावरणाचं महत्त्व. हदगा खेळात विविध फुलांचा व पालेभाज्यांचा समावेश असतो. विशेषतः गजगौरीची पूजा केली जाते. यातून विद्यार्थ्यांना निसर्गाचे आणि पर्यावरणाचं जतन करण्याचं अप्रत्यक्षपणे शिक्षण मिळतं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आवाहन केलं की आधुनिक काळातही विद्यार्थ्यांनी आपल्या परंपरा जपल्या पाहिजेत आणि त्यामागचा मूळ हेतू समजून घेतला पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये या महोत्सवाविषयी उत्सुकता निर्माण झाली आणि त्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी मुख्याध्यापक सुनील घाटगे, संभाजी कांबळे, प्रदीप वाडेकर, सुभाष राऊत, शरद जाधव, भीमराव वाघमारे उपस्थित होते.